नोकरी व्यवसायासाठी लोकलच्या वेळापत्रकावर धावणाऱ्या मुंबई ठाणेकरांचा प्रवास दिवसेंदिवस जीवघेणा झाला आहे. लोकल फेऱ्यांच्या तुलनेत वाढलेल्या गर्दीने 15 महिन्यांत 272 जणांचा बळी घेतला असून पुरुष प्रवाशांच्या मृत्यूचे प्रमाण जास्त आहे. मुंबईच्या 10 बाय 10च्या चाळीच्या घरात राहणारे चाकरमानी आता ठाणे, डोंबिवली, कल्याण ते थेट बदलापूर, कसारापर्यंत स्थलांतरित झाला आहे. पण नोकरी, धंदा, शिक्षणासाठी मुंबईशी त्यांची नाळ कायम आहे. त्यामुळे रोज सकाळी 1 ते 1.5 तासाच्या लोकलचा प्रवास करून मुंबई गाठायची आणि संध्याकाळी तितकाच प्रवास करून घरी पोचायचे असा त्यांचा नित्यक्रम झाला आहे. पण वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत लोकलसेवा तोकडी असल्याने त्याची मोठी किंमत प्रवाशांना चुकवावी लागत आहे. गेल्या काही वर्षांमध्ये रेल्वे प्रवाशांची वाढलेली गर्दी जीवघेणी ठरत असून दररोज होणाऱ्या रेल्वे अपघातांमध्ये अनेकांना कायमचे अपंगत्व तर काहींना स्वतःचा जीवही गमवावा लागत आहे. ठाणे लोहमार्ग पोलिसांच्या हद्दीतील ठाणे, कळवा, मुंब्रा, दिवा, ऐरोली तर डोंबिवली लोहमार्ग पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोपर, डोंबिवली, ठाकुर्ली, भिवंडी, कामन रोड आणि रेल्वे स्थानकावर अपघाताचे प्रमाण वाढले आहे. त्याचबरोबर कल्याण रेल्वे पोलिसांच्या अंतर्गत कल्याण, विठ्ठलवाडी, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर, शहाड, आंबिवली, टिटवाळा, वासिंद, आसनगाव, आटगाव, खर्डी आणि कसारा मार्गावर सर्वाधिक अपघाताची नोंद झाली आहे.
खरं म्हटलं तर बोलायला लाज वाटते रेल्वे प्रशासनाची, का कित्येक वर्षापासून प्रवाशांची लाखोच्या संख्येने वाढ होते आणि त्या मानाने इन्फ्रास्ट्रक्चर वाढायला पाहिजे, ते वाढत नाहीत. आम्ही प्रवासी संघटनेतर्फे वारंवार निवेदन देत असतो, सजेशन देत असतो का तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर वाढवा, परंतु खंत वाटते का विधानसभेचं इलेक्शन झालं, अनेक इलेक्शन झालं, पण ही प्रवाशांची जीवनवाहिनी याकडे कोणीही लक्ष देत नाहीत. परवा दिवशी मुख्यमंत्री आणि रेल्वे मंत्र्यांच्या बरोबर मिटिंग झाली, परंतु तीच कॅसेट वाजवण्यात आली. जे आम्ही प्रोजेक्ट रखडलेले आहेत ते पूर्ण करण्याकरता सजेशन देतो का अपघात वाचवण्याकरता तुम्ही 15 डब्याची लोकल तयार करा किंवा ठाण्यावरून शटल सेवा वाढवा, पण त्याला वाटाण्याच्या अक्षता लावल्या जातात. ही खंत आहे. यापुढे मी प्रवासी संघटनेतर्फे इशारा देऊ इच्छितो तर याकडे तातडीने मुख्यमंत्र्याचे संबंधित अधिकारी असतील पंतप्रधानापासून, त्यांनी जर लक्ष दिलं नाहीत तर आम्हाला रुळावर उतरावं लागेल. धन्यवाद.
नाव अरविंद चतुर्वेदी आहे.
अरविंद, किती फटका बसतो रेल्वेची संख्या कमी आहे?
हे रेल्वेचा फटका असा आहे की साहेब की दररोज म्हणजे किती लोक पळून मरू राहिले आणि हे गव्हर्मेंट पाहू राहिले, रेल्वेचे कर्मचारी लोक पाहू राहिले, सगळे लोक. त्यांना समजायला पाहिजे की कोणी पण असू दे, पण लोकांना कळतं आहे की हा असं असं तकलीफ आहे. ठाण्याचा प्लॅटफॉर्म नंबर 5 वाढवलं आहे, पण काही फरक पडला नाही, एवढा अपघात होऊ राहिलं, पण गव्हर्मेंट ह्याच्यावर विचार नाही करू राहिली की ठाण्यापासून गाडी स्टार्ट करायला पाहिजे. कर्जत हे, कसारा आहे, आसनगावपर्यंत हे, खपोली हे, रात्री रात्री लोक इथं 11-11, 12-12 वाजेपर्यंत भरपूर वाट पाहतात, पण गाड्याची फ्रिक्वेन्सी एवढी कमी आहे की लोक मेलमध्ये सुद्धा असं ठासून ठासून जाऊ राहिले की रिझर्वेशन लोकांना पण त्रास होऊ राहिलं. ते लोक आपला प्रवास बरोबर करू नाही राहिले, काही काही लोकांच्या गाड्या मिस होऊ राहिल्यात. ह्याच्यावर गव्हर्मेंटला विचार करायला पाहिजे. माणसाची जे हे आयुष्य हे एवढं कष्ट होऊ राहिलं ह्या लोकांना, ट्रॅव्हलिंगचं भरपूर त्रास होऊ राहिला. त्याच्याप्रमाणे की ह्या लोकांना काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर गाड्याचा काहीतरी निकाल करायला पाहिजे की ठाण्यावरून गाडी स्टार्ट करावा कमीत कमी, नाहीतर दुपारच्या 3च्या नंतर भरपूर गर्दी वाढती प्लॅटफॉर्मवर आणि भरपूर त्रास होते. तर काहीतरी विचार करावा गव्हर्मेंटनी, हे विनंती माझी.
मेरा नाम रवि गुर्जर है.
रवि, कितनी तकलीफ होती है ट्रेन से जाने को?
बहुत तकलीफ हो रही है, इतनी सारी भीड़ है, गर्मी है, हालतें ख़राब हो जाते हैं, लाइनें लग लग के हालतें ख़राब हो जाती हैं सर. मैं रियल कह रहा हूँ, सरकार को ट्रेनें बढ़ानी चाहिए, टिकट भी ऑनलाइन कर देना चाहिए. बहुत सारे भाई टिकट की लाइन है, हर प्रकार की इतनी परेशानी है. मैं आज राजस्थान जा रहा हूँ वापिस.
ट्रेन से मर रहा है लेकिन गाड़ी बढ़ाओ. और यहाँ पे चढ़ने को मिलता नहीं थाना स्टेशन में, क्योंकि पब्लिक इतनी बढ़ रही है, ट्रेन कमी हो रही है, पब्लिक जावे तो किधर जावे.
कहीं तुम्हें नाराजगी है, ट्रेन की संख्या बढ़नी चाहिए?
नाराज़गी इसलिए कि ट्रेन की संख्या बढ़ा नहीं रही है गवर्नमेंट.
ज्याप्रमाणे आता प्रवाशांची संख्या वाढली आहे त्याप्रमाणे फ्रिक्वेन्सी पण वाढली पाहिजे. मुळात होतं कसं, एखादा सामान्य माणूस नोकरीसाठी घराच्या बाहेर पडतो आणि जर लटकत प्रवास नाही केला तर ऑफिसमध्ये पण त्याला बोलणी खावी लागतात आणि जर त्या लटकण्यामध्ये जर त्याचा जीव गेला तर पुढच्या घरच्यांचे पूर्ण आर्थिक परिस्थिती त्यांची डाऊन होते. तर भारत सरकारला, केंद्रीय रेल्वे मंत्री आहेत आणि मुख्यमंत्री यांना हात जोडून विनंती आहे, रेल्वेच्या फ्रिक्वेन्सी वाढवाव्यात आणि योग्य ते उपाययोजना करून जे प्रवासी आहेत त्यांचा प्रवास सुखकारक होण्यासाठी प्रयत्न करावेत.